तर शिवसेना ठाकरे गटाकडनं कोल्हापुरात चर्चेतील महायुतीतले मंत्री, आमदार यांच्या प्रतिकृती दाखवून एक आगळं वेगळं आंदोलन करण्यात आलं. दसरा चौक येथे मूकनिदर्शनं करून सरकारचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न करण्यात आला. शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख रविकिरण इंगवले आणि इतर नेते पदाधिकारी या आंदोलनात सहभागी झालेले होते. या आंदोलनात पैशानं भरलेली बॅग, बॉक्सिंग खेळणारा एक व्यक्ती आणि रमी खेळणारे काही लोक दाखवण्यात आले. गेल्या काही दिवसांपासून चर्चेत असलेले शिवसेना शिंदे गटाचे आमदार संजय शिरसाट, भरत गोगावले, राजेश क्षीरसागर, कृषी मंत्री कोकाटे यांची या प्रकरणं जी सगळी प्रकरणं चर्चेत होती याचीच प्रतिकृती या आंदोलनात दाखवण्यात आलेली आहे. ठाकरे गटाकडनं करण्यात आलेल्या आंदोलनातनं सरकारचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे आणि लवकरात लवकर या लोकप्रतिनिधींवर अगदी कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी या आंदोलनाच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. जाणून घेऊया या आंदोलनाचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विशाल पुजारी यांनी.
शिवसेना ठाकरे गटाकडून आज कोल्हापुरात एक आगळं वेगळं असं आंदोलन करण्यात आले. महायुती सरकारमधील जे आमदार असतील, जे मंत्री असतील, त्यांची काही प्रकरणं जी आहेत ती सध्या चर्चेत आहेत आणि यांचाच कुठेतरी सजीव देखावा किंवा प्रतिकृती जी आहे ती दाखवण्याचा प्रयत्न जे आहे ते या आंदोलनातून करण्यात आलेला आहे. दसरा चौक या ठिकाणी हे आंदोलन जे आहे ते सुरू आहे. मुख्य प्रदर्शन जे आहे ते या आंदोलनातून करण्यात येते. एक बॅनर देखील आपण पाहतोय की ज्याच्यावर जब मिलेंगे जब मिल बैठेंगे पाच यार असा एक मजकूर जो आहे, ज्या मजकुरामधून महायुती सरकारमधील जे मंत्री असतील, आमदार असतील, त्यांचं कुठेतरी एक त्यांच्यावर होत असणारे आरोप असतील किंवा त्यांच्यावर होत असणाऱ्या ज्या काही प्रकरण असतील त्याबाबतचा एक निषेधार्थ हे आंदोलन जे आहे ते करण्यात येते. खरं तर ही सगळ्या व्यक्ती ज्या आहेत त्या व्यक्ती आपण पाहतोय की ज्यांच्या मुखवटे जे आहेत ते मुखवटे लावून जे जे प्रकरण चर्चेत आहेत त्यांचाच कुठेतरी एक निषेध व्यक्त करण्याचा जो प्रयत्न आहे तो या आंदोलनातून करण्यात आलेला आहे. संजय गायकवाड असतील, त्याचबरोबर संजय शिरसाट असतील, कोल्हापुरातील आमदार असतील, राजेश क्षीरसागर असतील, या सगळ्या आमदार असतील, मंत्री असतील, यांचा कुठेतरी एक जी प्रकरण आहे त्या प्रकरणात चर्चेतील प्रकरणांवरून कुठेतरी एक लक्षवेधी असणं आंदोलन जे आहे ते करण्याचा प्रयत्न केलेला आहे. कोणाची भूमिका आहे तुमची?
संजय गायकवाड.
संजय गायकवाड. काय काय नेमकं काय नेमकं यातून या आंदोलनातून तुम्ही सांगण्याचा प्रयत्न?
कॅन्टीनमध्ये जो त्यांनी प्रकार केला हात उचलण्याचा, त्याच्यासाठी त्यांना ती कठोर शिक्षा व्हावी म्हणून आम्ही हे निदर्शन करतो.
नक्की नक्कीच कठोर शिक्षा व्हावी यासाठी आज ही जी प्रतिकृ प्रतिकृती जी आहे ती करण्यात आलेली आहे. खरं तर एक बॅग देखील आहे, या बॅग बॅग मध्ये सुद्धा आपण पाहतोय की पैसे जे आहेत ते भरून जे सध्या चर्चेत होतं प्रकरण ते प्रकरण कुठेतरी यामध्ये दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. काय नेमकं पैशाची बॅग तुम्ही भरून आणलेला आहे, काय काय सांगायचं आहे?
प्रत्येक कामात यांचा वाटा असला पाहिजे. हे वाटा जर लाडक्या बहिणींना मिळाला असता तर आज लाडक्या बहिणी तुमच्या सोबतच शंभर टक्के असत्या. आज या लाडक्या बहिणींना तुमचे पैसे काढून तुम्हीच तुमच्या बॅगा भरत आहात.
नक्कीच या बॅग असतील, या बॅगमधून दाखवलेली प्रतिकृती, या प्रतिकृतीमधून सरकारला कुठेतरी लक्ष वेधण्याचा प्रयत्न जो आहे तो करण्यात आलेला आहे. खरं तर या ठिकाणी एक बॅनर देखील पाहतो की आपण मी फक्त निधी खातो अशा प्रकारचा एक मजकूर सुद्धा आहे. काय नेमकं यातून काय सांगायचं आहे?
कसं आहे, शंभर कोटी आले, दोनशे कोटी आले असे जाहिरातबाजी करतात, पण ऍक्च्युली तेवढा पैसा हा निधी वापरला जात नाही. त्यातला बऱ्यापैकी पैसा हा स्वतःकडे ठेवतात. एक पंचवीस टक्के रक्कम त्यातली ते कामासाठी खर्च करतात आणि पंच्याहत्तर टक्के रक्कम खातात. हे Kolhapur आतलं एक ज्वलंत उदाहरण आहे. शंभर कोटी आणले, शंभर कोटी आणले, पण ते शंभर कोटी गेले कुठे? रस्ते आता परत सहा महिन्यात उकरलेले आहेत, रस्त्याचं परत दुर्दशा झालेली आहे. हा यातनं एक उद्देश आहे की बाबा हा चांगला उद्देश आम्ही आमच्या डोक्यात घेतला आणि हा जनतेपुढे मांडण्याचा प्रयत्न केला.
नक्कीच निधीचा जो प्रश्न असेल, टक्केवारीमधून जी लोकप्रतिनिधींची जी भूमिका आहे त्याबाबतचा कुठेतरी विषय जो आहे तो मांडण्याचा प्रयत्न करतो. खरं तर माणिकराव कोकाटे जे प्रकरण सध्या चर्चेत होतं, रमीचं प्रकरण, ते रमीचं प्रकरण सुद्धा जे सगळ्या प्रकरणामधून पाहायला मिळते की ज्याच्यामध्ये निदर्शनं जी आहेत ती करण्यात आली आणि जे प्रतिकात्मक जे आंदोलन जे आहे ते आंदोलन कुठेतरी सरकारचं लक्षवेधी असल्याचं पाहायला मिळतंय.